तुळशीच्या झाडाला हळदीचं पाणी अर्पण करणे केवळ धार्मिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनच नाही, तर ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही खूप शुभ मानलं जातं. ही परंपरा विशेषतः हिंदू धर्मात प्रचलित आहे. हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे, जो ज्ञान, समृद्धी आणि नशिबाचा कारक आहे. तुळशीला हळदीचे पाणी घालल्याने गुरुग्रह बळकट होतो, ज्यामुळे शिक्षण, करिअर आणि नशिबात सकारात्मक बदल होतात. हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे, जो ज्ञान, समृद्धी आणि नशिबाचा कारक आहे. हळद तिच्या शुद्धीकरण गुणधर्मांसाठी ओळखली जाते. तुळशीमध्ये हळदीचे पाणी टाकल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. गुरुवार आणि शुक्रवारी तुळशीला हळदीचं पाणी अर्पण करणं विशेष फायदेशीर आहे. या उपायामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास आणि पैशाचा प्रवाह वाढण्यास मदत होते. पूर्वजांच्या पूजेमध्ये तुळस आणि हळद दोन्ही वापरतात. त्यांना पाणी अर्पण केल्याने पूर्वजांच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि पूर्वजांकडून आशीर्वाद मिळतो. हळद हे सौभाग्याचे प्रतीक मानलं जातं आणि तुळशी हे देवी लक्ष्मीचे रूप आहे. तुळशीला हळदीचं पाणी अर्पण केल्यास वैवाहिक जीवनात सुसंवाद, प्रेम आणि समृद्धी वाढते.